पंढरपूर महाविद्यालय विभाग पंढरपूर यांच्या विरोधात इंजिनियर गोविंद पोळे यांचे आमळून उपोषण आजपासून सुरू आहे विशिष्ट ठेकेदाराला आर्थिक साठलोट जो करतो त्यांनाच ठराविक लोकांनाच काम दिली जातात त्याबद्दल इंजिनियर गोविंद पोळे यांचे आपण मत जाणून घेणार आहोत त्यांच्या समस्या तेव्हा कशा पद्धतीने आर्थिक साठे होत आहे त्या संदर्भात मी गोविंद कोरे सांगोला गोविंद अंबानास कोरे राहणार सांगोला शिवाजव सांगोला मी केंद्रीय मानवाधिकार संघटनेचा कोर कमिटी मेंबर असून माझ्या माझे विशिष्ट ठेकेदारांच्या कंपनीच्या नेमाविरुद्ध ठेवून कामं केली जातात याच्या विरोधात माझे आजपासून आमरण नुकोष चालू आहे तसेच परत जे आपल्या एनएसी किम किम किमाल शासकीय अनुदान येणाऱ्या किम आहेत एनएससी आहे डीपीडीसी आहे अशा अनेक किमा शासनानं शेतकऱ्यांचे गोरगुरांची काम होण्यासाठी का ते किम चालू केलेले आहेत पण त्याचं असं होतं की डीडीएफ किंवा स्व खर्च करण्याची किम आहे त्या स्कीम मध्ये काम करून देतो असं सांगून ठेकेदारांकडून घालून शेतकऱ्यांकडनं किंवा सामाजिक लोकांकडनं पैसे वसूल केले जातात आणि ते पैसे अधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकाऱ्यांना करून ते शासकीय किंमती टाकून त्यांची किंमतीची परत दोन बिलं आले जातात त्यांना कुठल्याही प्रकारचा निधी त्यांच्यावर वळलाय असं कुठलंही सांगितलं जात नाही असा मोठ्या प्रमाणात बस टॉप तर आपल्या पंढरपूर विभागामध्ये चालू आहे आणि त्यासाठी मी आज रोजी उपोषणासाठी बसलेला आहे सरपूर महाजी प्रमुख मागणी आहे की जे दोनशे अब्लिक तीनशे पंधरा ज्या अशा मंजुरी दिल्या ह्याच्यापूर्वी कधी दिलेल्या नाही तर आता नाही त्या पहिलीच मंजुरी त्यांनी दिलेल्या दोनशे अब्ली तीनशे पंधरा मग आम्ही समजून काय घ्यायचंय तीनशे पंधरा की दोनशे हे समजून घेण्याची आमची प्रमुख मागणी आहे दुसरी गोष्ट असं आहे की एजी पॉलिसी जी बिलं थांबवलेली ती बिल करून काढावी आणि जे असं एकाच ठेकेदाराला कामं दिली जातात जवळच्या ठेकेदारांना ते बंद करून सर्व ठेकेदारांना काम देण्यात यावी हे आमची प्रमुख मागणी आहे दिली हा किती ठेकेदारांची प्रत्येक मध्ये चार दोन चार दोन चार ठेकेदार आहेत बाकीच्या ठेकेदारांना काम नाही सर्व ठिकाणांना समान नाही द्यावा हीच आमची अपेक्षा आहे दुसरं काय नाही नेहमी जे शासनाने पहिले पूर्वीपासून ठरवून त्याप्रमाणे काम करून द्यावं जे आर आहे दोन हजार एकोणीस प्रमाणे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीस चा प्रमाणे जे आर मध्ये सर्क्युलर दिलेला आहे प्रत्येक सब डिव्हिजनला जे अथॉरिटी दिलेली आहे त्याप्रमाणे सब डिव्हिजनला दिलेले आहे सेक्शन ऑफिसला दिलेले आहे तसा डिव्हिजनला दिलेले आहेत पर सेक्शन ऑफिसला दिलेलं आहे ऑफिसला ऑफिस जे आहे ते सेक्शन सब डिव्हिजनला पंचवीसशे पेपत्र दिलेले आहे पंचवीस केवी ट्रान्सफर करण्यासाठी आणि डिव्हिजनसाठी दोनशे किवी ट्रान्सफर करण्यासाठी दिलेला आहे आणि सर्कल साठी तीनशे दोनशे वरती जे आवाज आहे ते साठी दिलेला आहे तसं होता डायरेक्ट सब डिव्हिजनचा काही अधिकारी सब डिझाजला करून टाकतात आणि काही अधिकारी डिव्हिजनला करून टाकतात सर्कल हा विषय येत नाही माझा कुठल्याही अधिकार आरोप नाहीये कोट्यावधी रुपयाची अफराचा आहे कारण की रोज महिन्या काठी तर किती कोटी रुपयाची बिल काढली जातात पण त्यामध्ये पंचवीस टक्के काम झालेलं असतं सत्तर टक्के काम झालेलंच नाही आतापर्यंत अधिकारी कोण येऊन गेले नाही आता पत्र येऊन गेले काय उत्तर दिलं त्यांनी येऊन बसून भेटूया म्हणून सांगत होते पण जेव्हा मी निवेदन दिलं सात तारखेला तेव्हापासून आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारे त्यांचं पत्रव्यवहार वगैरे काय झालेलं नाही कार्यालयासमोर इंजिनियर गोविंद अमरदास कोरी यांचे आपल्या कार्यालयाकडे विविध काय म्हणजे समस्या आहे त्या विरोधात आमर उपोषण सुरू आहे मग त्यांची एक मागणी आहे की आपणास निवेदन दिलेलं आहे त्यांनी की विशिष्ट ठेकेदारास जवळ धरून डी कामामध्ये कंपनीचे नेम डाव्यावर बसून मंजुरी दिली जात आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे श्री गोविंदजी गोरे यांनी जे पत्र दिले आहे की विशिष्ट ठेकेदार असते नेम दाब्यावर डी एफ कामामध्ये मंजुरी दिली आहे तर आणि त्याबद्दल आवारण उपोषणचं हे केलं विषय असा आहे की जे तिने कनेक्शन सांगितले होते गावडे म्हणून त्यांचे आव इंडस्ट्रील कंझ्युमर आहे आणि यांनी स्वतः ग्राहकांनी मागणी के हो केली होती की आम्ही भविष्यात लोड जादा वाढून घेणार आहे आणि त्याबद्दलचं त्यांनी लेखीपत्र पण आम्हाला दिलेलं आहे आणि त्यामुळे संबंधित ग्राहकाचा भविष्यातला वीजबाब विचारात घेऊन आपण त्यांना वाढीव क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर मंजूर करून दिलेला आहे मंजुरी ही पायाभूत आराखड्याचं भविष्यात ग्राहकास होणारा फायदा आणि संबंधित ग्राहकाचे नुकसान होऊ नये यासाठी सदरची मंजुरी प्रदान केली आहे आणि ही मंजुरी महावितरण कंपनीचे नेम आटी आणि अधीन राहून केले यामध्ये महावितरणचं कोणतेही नुकसान झालेले नाही महावितरण ही ग्राहकास अभिप्रेत अशी संस्था आहे सेवा सेवादाराच्या ग्राहकांचं भविष्याचं नुकसान होऊ नये म्हणून ही मंजुरी दिलेली आहे यामध्ये महावितरणचं कोणतेही नुकसान झालेलं नाही आहे तरी आम्ही त्यांना विनंती करत आहे की त्यांनी या ह्याच्यापासून फराव सर त्याचा एक दुसरा एक विषय असा आहे की विशिष्ट ठेकेदार आता म्हणजे आपल्याकडे आता पंढरपूर महावितरण पंढरपूर याकडे किती ठेकेदार कि आहेत एकूण आमच्याकडे जे असतात ते एन्पॅव्हरमेंट मध्ये ठेकेदार असतात जवळजवळ त्रेसष्ट ठेकेदार आहेत विशिष्ट ठेकेदार असं हे नाही हां ठीक आहे ओके फॉर एक्झाम्पल काय असतील ते असतील पण ठराविक ठेकेदारांनाच हाताशी घेऊन एक त्यांचा आरोप आहे त्यांचा त्यांचा आरोप आरोप चौसष्ट पासष्ट असं असा विषय येत नाही आता यात एक दोनशे एच पीचा डिपो डीपो आहे ट्रान्सफॉर्मर तिथं ती तीनशे पंधरा दिलं आहे तेच घराधार पुढे सांगेल ना मला घराधारी स्वतःची मागणी आहे की मी भविष्यात काय करणार आहे लोड वाढून घेणार आहे मग आता जर समजा नाही तर जर मागणी असेल त्यांना देत कोणतेही नुकसान झालेलं नाही फॉर एक्झाम्पल दोनशे मंजूर झाला तो तुमच्या इस्टिमेट नुसार परत तीनशे पंधरा दिलाय मग हे कसं आपण दोनशे तीनशे पंधरा केलाय ओके त्यांचं मागणी दोनशे दोनशे ना त्यांची वाढवी त्यांनी मागितलेली आहे भविष्यात मी जाणार आहे मला जे भविष्यात जाणार आहे तरी मला हे दोनशे घेऊन तीनशे पंधरा परत करण्यात मला खर्च होऊ शकतो त्याची आताच तिने मागणी केली रक्कम वाटेल कुठले नाही रक्कमचे पैसे तिने हे केले सात लाख होते नाही नाही रक्कम ती रक्कम ते सगळं जे रक्कम आहे स्कीममध्ये ग्राहक स्वतः काय करतो स्वतः पैसे भरतो आम्ही ह्याच्यामध्ये काही स्वतःची आमची हे करत नाही ग्राहक आणि स्वतःचं सदर खर्च केलेला आहे आम्ही फक्त इथं सुपुरी मनपंड निवडत त्यांचा आरोप काय पंचवीस लाखाचा असताना सात लाखापर्यंत कसं काय आलं नाही असा विषय नाही त्यांचा आरोप आहे आम्ही त्यांचा त्यांचा आरोप आहे असू दे आम्ही त्यांना हे करू म्हणजे त्यांच्यावर सगळं आहे ना असं दे आम्ही देतो ना आमच्याकडची डॉक्युमेंट देतो